सगळ्यांना लक्ष्मीपूजनाच्या खूप खूप शुभेच्छा. अतिशय प्रभावी हा आजचा दिवस आहे आणि आज तुम्हाला रात्री बारा वाजता आपल्याला जुन्या झाडूने, जुन्या केरसुनीने एक उपाय करायचा आहे. घरातली अलक्ष्मी, गरिबी, दारिद्र्य, कटकटी, वाईट गोष्टी बाहेर काढून आपल्याला फेकायच्या आहे की जेणेकरून मग माता लक्ष्मी जी आहे ती आपल्यासोबत नेहमी राहील. माता लक्ष्मी आपलं घर सोडून कधीही कुठे जाणार नाही. खूप महत्त्वाचा आणि अत्यंत प्रभावी अनुभवी हा उपाय आहे. खूप सोपा आहे. यासाठी आपल्याला वस्तू वगैरे काही बाहेरून आणायच्या नाहीये. बघा, लक्ष्मी मातेची मोठी बहीण असते अलक्ष्मी, अक्काबाई आपण तिला म्हणत असतो. तर जसं लक्ष्मी माता आपल्याला हवी हवी असते तसं अलक्ष्मी आपल्याला कोणालाच नको असते. अलक्ष्मी माझ्या घरात नको, दुःख संकट वाईट गोष्टी घरामध्ये नको असा तुम्हाला मला प्रत्येकाला वाटत असतं. आपण सगळे सुखासाठी रोजच्या जीवनामध्ये रोजच्या दिवसाला आपण कष्ट करत असतो, झटत असतो. तर त्यामुळे लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला पहिले अलक्ष्मीला बाहेर काढायचं आहे. अलक्ष्मी असल्यामुळे बघा, तुम्ही म्हणाल घरामध्ये अलक्ष्मी कसं कळतं, कसं काय आपल्याला माहिती आहे. घरामधलं वातावरण जेव्हा विनाकारण गैरसमज होतात, छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणं होतात, कटकटी होतात. मला बऱ्याचदा कमेंट पण येतात की ताई मी सेवा करायला सुरुवात केली का मला त्रास होतो, किंवा सेवा जी आहे ती पूर्ण होत नाही, उलट सेवा केल्यावर मला जास्त त्रास व्हायला लागतो, कितीही सेवा केली तरी पण माझी ही इच्छा काही पूर्ण होत नाही. घरामध्ये लहान मुलं चिडचिड करतात, म्हणजे विनाकारण काही सगळं असताना पैसा म्हणजे सुख नसतं, पण तरी पण आपण म्हणतो बघा पैसा असला म्हणजे सगळं. काही तुम्ही घरं बघितले असतील तिथे पैसा असून सुद्धा त्या घरातले लोक सुखी नसतात. तर मग असं का होतं? तर आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी आपण ज्याला म्हणतो नकारात्मकता, म्हणजेच अलक्ष्मी असेल ना तर या गोष्टी होतात. आणि म्हणून मग आपण काही उपाय सेवा केली ना तर त्याचं आपल्याला फळ मिळत नाही. तर बघा, लक्ष्मीपूजन म्हणजे आज एकवीस ऑक्टोबर मंगळवार आहे. आज संध्याकाळी आपलं लक्ष्मीपूजन होऊन जाईल आणि आज रात्री तुम्हाला बारा वाजता हा उपाय करायचा आहे. नेहमीचे वादावाद, भांडणं, कटकटी हे सगळं दूर करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर बघा, उपाय काय आहे तर ते मी तुम्हाला सांगते. तुम्हाला रात्री बारा वाजता, ठीक आहे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे बारा वाजेपर्यंत आपल्याला आकाशकंदील, लाईट वगैरे पणत्यांमध्ये पण थोडं जास्त, निदान दोन पणत्या तरी घराच्या बाहेरच्या तेवत राहायला पाहिजे, एवढं आपल्याला तेल टाकायचं आहे. लाईट वगैरे सगळ्या रूमचे, टॉयलेट, बाथरूम, गॅलऱ्यांपासून सगळ्या रूमचे लाईट चालू ठेवा. काही बिल येणार नाही, एक दिवशी तुम्ही चालू ठेवलं तरी चालेल. कारण काय, हा दिवस महत्त्वाचा आहे. लक्ष्मी माता प्रकाशाकडे जात असते, अंधार ठेवला तर तिथे लक्ष्मी माता कशी येणार आहे, म्हणून लक्षात ठेवा. आणि रात्री करेक्ट बारा वाजता तुम्हाला जुना झाडू जो आहे तो तुम्हाला हातामध्ये घ्यायचा आहे. जुना झाडू, नवीन झाडू आपल्या पूजेमध्ये असेल, बरोबर. जुना झाडू हातामध्ये घ्यायचा आहे. घराच्या शेवटच्या टोकापासून, म्हणजे एक मुख्य दरवाजा एंट्रन्स असतो तिथून घराची सुरुवात होते, तर एक शेवटचा आपला कोपरा असतो, शेवटचा रूम असतो. शेवटच्या कोपऱ्यापासून तुमचं एक रूमचं घर आहे, भाड्याचं घर आहे, कुठलंही असेल तरी पण करायचं आहे.
शेवटच्या कोपऱ्यापासून झाडूचं जे पुढचं टोक आहे तर ते तुम्हाला लावत लावत असं जमिनीला लावून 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 सगळ्या रूममध्ये टोक फक्त लावायचं आहे आणि सगळ्या रूममधून ते टोक फिरवायचं आहे आणि नंतर मुख्य दरवाजाकडे शेवटी जायचं आहे. ठीक आहे. आणि घराच्या उंबरठ्यावर तुम्हाला जो उंबरा आहे, घराचा उंबरठा, त्याच्यावर ते तो जो झाडू आहे तो तीन वेळेस तुम्हाला आपटायचा आहे आणि त्या झाडूचं एक फड म्हणजे एक काडी काढून तुम्हाला बाहेर टाकायची. कोणाच्या दारासमोर फेकू नका. ठीक आहे. आपण आपल्या चांगल्यासाठी उपाय करतोय, दुसऱ्याचं काही वाईट करायला आपण करत नाहीये, त्यामुळे कोणाच्या दाराजवळ वगैरे टाकायचं नाहीये. जिथे कोणाला त्रास होणार नाही तिथे ते एक फड, अगदी मोठं नाही, अगदी छोटंसं तुम्हाला तोडायचं आहे आणि टाकायचं आहे. यामुळे घरातली अलक्ष्मी, वाईट गोष्टी ज्या आहेत तर त्या बाहेर फेकल्या जातात. रात्री बारा वाजता तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि तुम्ही म्हणाल की ताई मासिक धर्म वगैरे आहे तर क दुसऱ्याने केलं, घरातल्या माणसाने केलं तरी सुद्धा चालेल, मुला मुलींनी कोणीही करू शकतं, असं काही नाही आहे. ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा कधी तुम्हाला वाटतंय घरामध्ये नकारात्मकता झाली आहे, कोणी एखादी व्यक्ती येऊन गेल्यावर बघा आपल्याला वाटतं की नाही ती खूप ऑब्झर्व करत होती, आपल्याला दृष्ट लागल्यासारखं होतं, कधी कधी वाटतं आपल्याला, त्यावेळेस सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. कधी तुम्हाला वाटतंय ना तुमच्या घराला नजर लागली, कोणाला काही नजर लागली, तर त्यावेळेस सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. बाकी ठीक टाइमला तुम्ही करा नका करू, पण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तुम्हाला रात्री बारा वाजता हा उपाय करायचाच आहे. मी सुद्धा दरवर्षी करत असते, मागच्या वर्षी सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केला होता. खूप प्रभावी हा उपाय आहे. यामुळे घरातल्या कटकटी, दुःख, संकट जे आहे ते फेकले जातात, अलक्ष्मी बाहेर जाते आणि मग आपण केलेल्या सेवेचं फळ मिळतं आपल्याला, सुखाचे दिवस येतात, आनंदाचे भरभराटीचे दिवस येतात. आणि प्लीज महिलांनो, दारं वगैरे बंद करायची माहिती आपण सकाळपासून दमत असतो लक्ष्मीपूजनाच्या दिवशी, तर रात्री बारा वाजेपर्यंत शक्यतो जागे राहा. लहान मुलं, वयस्कर माणसं मी म्हणत नाही, मी नेहमी सांगते ते एक्सेप्शन असतात. आपण सर्वसाधारण चांगले, आपण उठतो बसतो, सगळं व्यवस्थित आहे, आपलं तब्येती व्यवस्थित आहे, आपण जागायचं आणि बारा वाजेपर्यंत आपल्याला लाईट वगैरे सगळे रूमचे चालू ठेवायचे, कारण लक्ष्मी माता आपल्या घरी येणार आहे, लक्ष्मी मातेचा या दिवशी खूप प्रभाव असतो, तर त्यामुळे तर असा हा अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. खूप प्रभावी उपाय आहे, नक्की कराल अशी मी अपेक्षा करते. तर पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.